जिथं एक लाखांचा टप्पा पार करणं अवघड वाटत होतं, तिथं सोनं आजच्या घडीला एक लाख चौदा हजारांपर्यंत पोहोचलं. आता सोनं घ्यायचं ठरलं की आपण सीझनचा विचार करतो, म्हणजे आता नको दिवाळीत घेऊ, दिवाळीत नको लग्न सराईत घेऊ. आता गणपती विसर्जन झालं, पितृपक्ष गेला, पण या वर्षी पितृपक्षही याला अपवाद ठरला. जुने म्हातारे लोक म्हणायचे पितृपक्षामध्ये सोनं स्वस्त होतं, पण या वर्षी पितृपक्षामध्येही सोनं स्वस्त झालं नाही. आता दसरा झाला, दिवाळी येणार आणि त्यानंतर लग्न सराई, म्हणजे सोनं खरेदी करण्याचे तब्बल दोन सीझन. आणि ह्याच दोन सीझनच्या पार्श्वभूमीवर चर्चा आहे दिवाळीपर्यंत सोनं खरंच दीड लाखांवर जाणार का? का ह्या चर्चा सुरू आहे हे सविस्तर बघू आपल्या व्हिडिओतून. तर चला सुरुवात करू आपल्या व्हिडिओला. मी आपल्या सर्वांचा लाडका स्वप्नील आपल्या सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर चला सुरुवात करू आजच्या नवीन ब्लॉगला. सोन्याचा आजचा बाजार आहे एक लाख चौदा हजार रुपये. मागच्या एका महिन्यामध्ये सोनं चौदा पॉईंट पाच पर्सेंट न वाढलं, म्हणजे त्यावेळी सोन्याचे बाजार होते एक लाख तीन हजार रुपये. मागच्या चार महिन्यांमध्ये सोनं चौतीस पर्सेंट न वाढलं, म्हणजे मागच्या एप्रिल महिन्यामध्ये सोन्याचा बाजार होता पंच्याऐंशी हजार सहाशे सत्तर रुपये. मागील एका वर्षामध्ये सोनं साठ पर्सेंट न वाढलं, म्हणजे ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला सोन्याचा भाव होता एकाहत्तर हजार सातशे दहा रुपये. हा भाव म्हणजे त्यावेळचा पीक होता. त्यानंतर सोन्याचे बाजार काहीसे उतरत गेले, पण त्यानंतर डेंजर असा बूस्ट मिळाला. हा बुरट इतका खतरनाक होता की मागच्या चार महिन्यांमध्ये सोनं एकाहत्तर हजारावरून एक्क्याऐंशी हजार दोनशे दहा रुपयांवर जातं, ते तिथंच थांबत नाही, तर एक लाख अकरा हजार रुपयांचा टप्पा सुद्धा सोन्यानं पार केला. आणि त्यानंतर आता चर्चेतला आकडा आहे तो दीड लाख रुपये. पण सोनं खरंच इतकं महाग होऊ शकतं का ते समजून घेणं सुद्धा खूप महत्वाचं. त्यासाठी आधी समजून घेऊया सोनं महाग होण्याचं नेमकं कारण काय आणि त्या कारणांची सध्याची परिस्थिती काय आहे. सोन्याचे दर वाढण्याचे पाच मुख्य कारण आहेत. पहिलं कारण आहे अमेरिकेच्या सेंट्रल बँकेनं व्याजाचे दर कमी केले. सोन्याचे दर वाढीचे पाचवे कारण म्हणजे सीझन. दुसरं कारण आहे जागतिक अस्थिर अनिश्चितता. तिसरं कारण आहे डॉलरच्या तुलनेनं भारतीय रुपयाचं कमजोर होणं. चौथं कारण आहे जागतिक सेंट्रल बँका मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी करून ठेवत आहेत. सोन्याचे दरवाढीचं पाचवं आणि मुख्य कारण म्हणजे सीझन. तर सोन्याचे बाजार वाढण्याचं मुख्य आणि पहिलं कारण म्हणजे अमेरिकेच्या सेंट्रल बँकेनं व्याजाचे दर कमी केले. जेव्हा व्याजाचे दर कमी असतात तेव्हा सोन्यातील गुंतवणूक आकर्षक नसते, पण व्याजाचा दर कमी झाला की डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपयाची किंमत बघून सोन्यात केलेली गुंतवणूक फेवरेट बनते. त्यामुळं सोन्याच्या किमती वाढत आहेत.
आता सोन्याचे दर वाढण्याचं मुख्य आणि दुसरं कारण म्हणजे जागतिक अनिश्चितता. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या टारिफ निर्णयाचे उलटे परिणाम दिसायला लागले. पण यॉर्कर टाकण्यात ट्रम्प यांचा हात बुमरा सुद्धा धरू शकत नाही. पण ट्रम्प जोवर निर्णय घेत नाही आणि घेतलेल्या निर्णयावर ठाम राहत नाही तोवर अमेरिकेतली आणि जागतिक आर्थिक अनिश्चितता कायम राहणार आहे. हे झालं अमेरिकेचं. इकडं फ्रान्समध्ये सुद्धा लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे, त्यामुळं तिथले सरकार अस्थिर झाल्याच्या चर्चा आहे. तर इकडं ब्रिटनमध्ये सुद्धा स्थलांतराविरोधात लोक आंदोलन करत आहे, त्यामुळं इकडेही सरकार बदलाचे वारे वाहायला लागलेले आहेत. इस्रायलनं कतारवर हल्ला केल्याची घटना सुद्धा ताजी आहे. अरब राष्ट्र आणि इस्रायल युद्धाचा भडका होईल का ही सुद्धा शंका विचारली जाते. अरब राष्ट्र जर या युद्धात उतरले तर याचा कच्च्या तेलापासून सगळ्याच अर्थकारणात मोठा फरक पडू शकतो. रशिया आणि युक्रेन युद्ध साडेतीन वर्षे झाले तरी सुद्धा थांबण्याचा विचार करत नाही. एकंदरीत जगात भरपूर असं टेन्शन आहे. जेव्हा जेव्हा हे टेन्शन वाढतं तेव्हा तेव्हा लोक सेफ हेवन म्हणून सोनं खरेदी करत असतात. सोन्यातील गुंतवणूक करण्याचं प्रमाणही वाढत आहे, त्यामुळं साहजिकच सोन्याची मागणी वाढते आणि मागणी वाढल्यामुळं सोन्याच्या किमती वाढतात. त्यामुळं दीड लाखांचा आकडा टप्प्यात येऊ शकतो. सोन्याची किंमत वाढण्याचं मुख्य आणि तिसरं कारण म्हणजे डॉलरच्या तुलनेत आपल्या भारतीय रुपयाचं कमजोर होणं. भारतामध्ये सोनं आयात केलं जातं, त्यामुळे साहजिकच रुपया कमजोर झाला की आयात महाग होते आणि सोन्याच्या किमतीत वाढ होते. त्यात मागच्या महिन्यात रुपयाचा आलेख बघितला तर सप्टेंबर महिन्यामध्ये तो सत्याऐंशी पॉईंट आठ रुपये होता, ऑक्टोबर महिन्यामध्ये अठ्ठ्याऐंशी पॉईंट चाळीस रुपये होता. आता जरी ही वाढ मोठी नसली तरी ट्रेड मात्र भारतीय रुपया कमजोर होण्याचा आहे. असेच राहिले तर सोन्याच्या किमतीला पुन्हा बूस्ट मिळू शकतो. यात भारतीय सरकारला डॉलरच्या तुलनेत रुपयाची किंमत मेंटेन करावी लागेल. सोन्याचे दर वाढण्याचं चौथं कारण म्हणजे जागतिक सेंट्रल बँका मोठ्या प्रमाणावर सोन्याची खरेदी करत आहेत. जागतिक बाजारातील अस्थिरता बघता बाकानेही सोनं खरेदी सुरूच ठेवलेली आहे. सध्याच्या बातम्यांनुसार सोनं खरेदीमध्ये चीन सगळ्यात आघाडीवर आहे. चीननं दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये तब्बल चौवेचाळीस टन सोनं खरेदी केलेलं आहे. तर आपल्या भारतानं सुद्धा दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये तीन पॉईंट आठ टन सोनं खरेदी केलेलं आहे. त्यामुळं सोन्यात दरवाढ होण्याची शक्यता कायम आहे. सोन्याचे दरवाढीचं पाचवं आणि मुख्य कारण म्हणजे सीझन. दसरा, दिवाळी आणि त्यानंतर सुरू होणारा लग्न सराई या तीनही सीझनमध्ये सोनं कितीही कमी जास्त असो तरी सुद्धा सोन्याची खरेदी हमखास होते आणि मोठ्या प्रमाणावर होते. त्यामुळे तिथेही सोन्याची मागणी वाढत राहते. त्यामुळे साहजिकच सोन्याच्या किमतीमध्ये वाढ होऊ शकते. आयात कर, इम्पोर्ट ड्युटी जो भारत सरकारचा सहा पर्सेंट आहे आणि जीएसटी तीन पर्सेंट आहे. आता भारत सरकारनं हे नऊ पर्सेंट जरी कमी केलं तरी सध्या सोनं दहा हजारांनी स्वस्त होऊ शकतं. तर तुम्हाला काय वाटतं, दिवाळी आणि त्यानंतर सोनं कितपर्यंत महाग होऊ शकतं? यावर तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर धन्यवाद.